हे बघा, बघू शकताय. चला, जय भीम, जय शिवराय, जय संविधान. कसे आहात, बरे आहात का? हे बघा, बुद्ध विहार सिंदखेड तालुका माहूर जिल्हा नांदेड या ठिकाणचा आहे. तर बघू शकताय. आजी चहा पाणी.
हो, चहा पाणी झालं.
<laughs> बघा, आजीला चालता येत नाही, बसून आहेत आजी.
हो बाबा. नाही, मला जराशी नेला असते ते घोडा टेकवत टेकवत येत होतो ऐकत.
तर बापरे, आजी सुद्धा येणार होत्या विहारात ऐकायला, पण चालता येत नाही. पण येणारच होत्या ते, काय ते चालते आता.
मला आवडते भावा.
हो,
हा, प्रवचन आवडते मला, ऐका वाटते.
ऐकावं वाटतं. बरोबर बरोबर आहे ना. खूप आजी स्वभाव चांगलं, हं, खूप छान आहे. <laughs> घ्या काळजी आजी. हा, जय भीम, जय भीम. <laughs> बोला, जय भीम घाला. वा, हा बघा, थांबा थांबा थांबा. हा, जय भीम. बघा आजी, <laughs> हं, आमचे व्हिडिओ असता आजी, <laughs> व्हिडिओ व्हिडिओ आम्ही यूट्यूबला आहे.
बापा. हा.
<laughs> आता इथला टाकणार आहे. हा, हे बघा आजीची निशाणी बघा, गळ्यात पांढरे मणी आणि चक्र हे इकडं असं घालतात या पद्धतीत. हा, हे बघा आजीच्या ह्या गळ्यात बघा, हे सुद्धा चक्र आहे. हा, अशोक चक्र.
पाहू दे रे बाबा, कसा निघला, कसा निघला फोटो पाहू दे.
हा हो, दाखवतो ना जरा, व्हिडिओ झालं की दाखवतो.
दिसते ना.
हा हो का, दाखवतो दाखवतो का <laughs> आहे ना.
अरे पण मग हेच उघडा असं. हो रे, हो रे, निघलं रे का बाबा?
हा.
हो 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 हो
बघा, प्युअर विहारात येतात, वंदन करतात, सगळ्या गोष्टी. खूप मायाळू आहे तिकडं माणसं, खूप छान आहेत.
हो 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 रे हो हो.
है ना आजी? हा आजी बघा बघा, असे राहणीमान चांगली आहे, साधे सिंपल राहणीमान आहे.
हिचा हिचा कोणता आहे फोटो?
हो का, का इकडं आहे, इकडं.
हा, हिंगता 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 उल्लीसा निघला तिचा पण जरासा निघला.
हा, या साईडला. हा, उजेड आला. हा, निघाला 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 आजी तुमचा फोटो.
हो
बघा, पहिले साधे भोळे माणसं होते, त्यांना वाटतं फोटो
नाही निघल्या तर काय ना.
हो रे बाबा, हो रे बाबा, हो मा हो.
काढायला तर. आहे ना,
निशाणी.
हो ना निशारी.
निशाणी, हा, निशाणी.
राऊत राऊत लोकायची.
हो, मस्त
हा,
असं आहे.
निघला, <laughs> मस्त निघला.
मस्त आहे. हा बघा, हा बघा बघा फोटो आहे तुमचा, आजी तुमचा.
हो की, हो की नाही, लय कमी निघला.
बघा आजी फोटो बघा आता.
हिचा दुबार होडा एकदा, हिचा एकदा डबल
नाही.
हो का,
होडा.
हा हा.
हा बघा बघा आजी, आजी आमच्या आजी सारखे तुम्ही आजी.
हा, हो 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 हो, खरंच निघला. हो बापा.
आमची आजी वारली, आजी वारली आता.
वारली का?
हो.
हो,
आम्हाला मस्त वाटतं आजी, आनंद वाटतो व्हिडिओ काढायला.
बापाची वा.
आज तुमच्यासारखे फार कमी आहेत जुने माणसं, मायाळू माणसं, मयानं
होय बा. आ?
हो हो
मी काय
बोलत होते प्रेमानं
हो हो.
मी काय म्हणायलो,
प्रेमानं. हा,
ते काय.
आ, आजीला किती वर्ष झाले मरून?
आता चार, बघा आजी काय म्हणतात मला, आमच्या आजीला किती दिवस झालं मरून आता बघा, चार पाच वर्ष व्हायले ते आजी.
हा काय.
हम्म, चार पाच वर्ष व्हायला आहे ते. हा हा, असं आहे ना.
चार पाच वर्ष व्हायला.
कुठं आहे आजी? यात आहे आजीचा फोटो आहे यात?
हा आजीचा का?
हा.
आजीचा नाही त्याच्यात फोटो. थांबा दाखवतो, ह्याच्या म्हणजे यादीमध्ये दाखवतो.
हो. हा.
काय ल-
बरं, राहू द्या, राहू द्या.
दाखवतो दाखवतो.
जात जायचं म्हणले ना?
हो हो.
हा हा दाखवतो दाखवतो.
हो, जायचं म्हणले.
हम्म हम्म जायचं जायचं आता दाखवतो.
मस्त झालं प्रवचन रात्री, पूर्ण ऐकलं मी.
हा प्रवचन
बाद इथंच आहे बसून घरात.
प्रवचन मस्त झालं का आजी?
हो हो, छान झालं, छान झालं.
वा वा वा, बघा एक नंबर झालं का?
एक नंबर झालं. हो हो, मस्त झालं.
हाय आपलं काय, आपल्याला लय शिकलेले नाहीत आम्ही, दहावी बारावी नापास. काय आपल्याला जेवढं ते तेवढं आपले हावभाव करून दाखवायचं, सांगायचं.
हो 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 ना, हो, बरोबर आहे.
हा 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 जय पूर्ण ऐकलं.
नाही, झालं, मस्त झालं. पूर्ण ऐकलं जे पूर्ण ऐकलं मी.
हा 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 बघ बरोबर बरोबर आहे ना.
ऐकू टप टप घरातच ऐकू आले आणि ते
चाल बाय बाय.
हा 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 अच्छा अच्छा.
तिथूनच ऐकू.
जय भीम. चला.
जय भीम.
हे बघा विहार आणि इकडं शेळ्या बांधलेल्या आहेत. हे बघा बघा, शेळ्या जर चरायच्या झाल्या तर असे मुंगस बांधून तोंडाला नेतात. हा बघा शेळी, हा बघा, हा बघा, बघू शकता. बघा हे मातीचं घर, हे कौलं बघा, जुनं ती सोनं, कारण पहिलं माती होती, आता ही माती सुद्धा बघायला भेटत नाही. नांदेड या साईडला असं आहे. खूप चांगला परिसर आहे. हे बघा बघू शकताय, हे बघा बघू शकताय. हे बघा मुंगस बांधलेत <laughs> आहे का? हा बघा, हा बघा, हा बघा बघा मुंगस. हा बघा, ह्याला बघा, कारण शेतामध्ये आता हरभरा गहू असतात, तर त्याच्यासाठी खाऊ नये म्हणून हे बांधलेलं आहे. <laughs> हा बघा, हा बघा, हा बघा, बघा खूप छान परिसर आहे. शिंदखेड हे गाव आहे, खूप छान गाव आहे. हे बघा पिल्ले, हे बघा. हम्म. इथे एक बसलेला आहे. हम्म. हम्म. मग काय, बरे आहात का? कसे आहात? मज्जेत आहात का? तुम्ही आनंदी तर आम्ही आनंदी. मग झालं सर्वांचं जेवण? हाय आपल्या गरिबांना असे व्हिडिओ टाकत आहात आम्ही गरीब, तर बघत चला, व्हिडिओ पूर्ण करत राहा. हाय हा बघा किती छान आहे. इकडं बैल आहेत. हा तर खूप चांगलं आहे. एक आमच्या लातूर भागामध्ये मातीचे घरं खूप कमी आहेत, पण इकडं माती आहे, कारण माती याच्यामध्ये शुगर बीपी सुद्धा कमी होते. माणूस पहिलं <laughs> हा व्हिडिओ करून आम्ही यूट्यूबला आहे ना. हा, हा, का? ही मातीचे घर आहेत, किती चांगले आहेत आहे ना. हा, किती छान आहेत. तर अं, मातीच्या घरामध्ये माणूस शंभर वर्ष जगत होता, आयुष्य होतं. पण आता ब बंगले मिळाले, पण त्याच्यामध्ये नसलेले आजार वाढत चालले. बघा मातीचे, आज मातीच्या घरामध्ये, शेणा मातीच्या घरामध्ये माणसं अजून प्रेमळ आहेत, माणुसकी आहे, प्रेम आहे, जिव्हाळा आहे. म्हणून मला सांगायचं आहे. <laughs> हे बघा, बघू शकता हे माती, हे असे जे कौल जे असतात ना मातीचे, हे कुठंच भेटणार नाहीत. आणि ह्याला सारावं लागतं सुद्धा ह्याच मातीनं. खूप खूप चांगले आहे, मातीत ताकद आहे. तर बघा, कारण आज काय विदर्भात, आता इथून विदर्भ चालू झालं, एक दहा किलोमीटर यवतमाळ जिल्हा लागतो. ही लास्ट बाउंड्री आहे सिंदखेड, आणि इथून एक दुसरं गाव आहे वाटतं, मग तिथून गाव लागतात विदर्भातले. कारण इकडून माहूर झालं, किनवट ह्या साईडला आहे, हे एकदम शेवटच्या बाउंड्रीला आहे. तर चला म्हणलं सहज टाकावा व्हिडिओ. तर इकडे बघा शेळ्या बकऱ्या कशा आहेत, छान आहेत. हा बघ, हा बघा, हा बघा, काय म्हणता, चालला हो तुम्ही? हं? तोंडाला बांधले बघा, मग असे बांधले तर कसे बांधले तर. <laughs> हां, हं? बघा बघा, चला हा व्हिडिओ असंच टाकत आहे आम्ही. <laughs> बरं आहे. हां, अच्छा अच्छा. इकडं खूप माणसं प्रेमळ आहेत, बोलतात आपुलकीनं, खूप छान आहे. हा बघा कसं करतंय हे, कसं करतंय, कसं करतंय, कसं करतंय, मारायला हे काय यो बोकडा आहे, मारतोय यो. हा बघा, हा बघा, बघा बघा बघा. हं? काय म्हणतो? हा होय. हं. तर चला भेटा असंच, कारण आमचे मोबाईल यूट्यूबला कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ टाकत चालेल. ज्या ज्या भागात कशी कशी तिथलं मुलाखत असेल आपल्या अं, महिला पुरुष त्यांची मुलाखत, पुन्हा गाव कोण्या गेलं हे मी दाखवत चालेल, प्रबोधन केलेलं मी दाखवत चालेल. तर बघत चला हा व्हिडिओ. हां, चला. हा बघा, हा बघा, यो कसा करतो यो हा बकरा. हा बघा, बघा, हा बघा. चला चला, भेटू पुन्हा. Bye bye. <laughs> चला.